नमस्कार. अळूची पातळ भाजी बनवताना आपण अजून एक पालेभाजी वापरली आहे. ती भाजी वापरल्यामुळे अळूच्या पानांमुळे घशाला येणारी खाज अजिबात येत नाही, चव दुपटीने वाढते. aluchi bhaji खाताना तोंडाला खाज येते, असे होऊ नये म्हणून व भाजी एकजीव होण्यासाठी, खमंग होण्यासाठी सर्व टिप्स दिले आहेत. अळूची पातळ भाजी म्हणजेच aluche fatfate बनवण्यासाठी सुरुवातीला 2 मोठे चमचे शेंगदाणे व 2 मोठे चमचे हरभरा डाळ स्वच्छ धुवून घेऊया. धुतलेले शेंगदाणे व हरभरा डाळीत पाणी ओतूया. 2 तास भिजत घालूया. अळूची पातळ भाजी बनवण्यासाठी 10 ते 12 अळूची पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत. पानाचा देठ कापूया. पानांच्या जाड शिरा काढून टाकूया. जाड शिरा काढल्यामुळे भाजी पटकन शिजते. घेतानाच पाने कोवळी व पातळ घ्यावीत, त्यामुळे भाजी लवकर शिजते. देठावरील साल अशा पद्धतीने काढून टाकूया. साल सहज निघत आहे. आळूच्या पानांमध्ये व देठामध्ये खूप सारे पौष्टिक घटक आहेत. सर्व देठावरील साले काढून टाकली आहेत. साले काढलेली देठे बारीक कापून घेऊया. ही देठे आपण आळूच्या भाजीत वापरणार आहोत. आता पानांचा रोल करून कापूया. एक एक पान कापायला वेळ खूप लागेल, त्यासाठी ही आयडिया नक्की वापरा. आळूच्या पातळ भाजीलाच अळूचं फतफतं, अळूचं गरगटं किंवा aluche fadfade असेही म्हणतात. अळूची पाने विकत घेतानाच ताजी बघून घ्यावी, पिवळी घेऊ नये. पाने स्वच्छ धुतल्यावर सुती कापडाने पुसून घ्यावे, त्यामुळे त्यावर काही कचरा राहिला असेल तर तो निघून जातो. ही पाने पुन्हा अशा पद्धतीने बारीक कापूया. रोल केल्यामुळे पाने कापायला सोपे झाले आहे. आता स्वच्छ धुतलेली आंबट चुक्याची भाजी बारीक कापून घेऊया. ही भाजी अवेलेबल नसेल तर थोडासा पालक घालू शकता. कापल्यावर ही 1 कप झाली आहे. हरभरा डाळ, शेंगदाणे व ओले खोबरे तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आपण कुकरमध्ये ही भाजी शिजवून घेणार आहोत. त्यासाठी कुकरच्या डब्यात आंबट चुक्याची भाजी, अळू, देठे भाजी शिजवण्यासाठी कुकरच वापरावे, त्यामुळे वेळ वाचतो व भाजी पटकन एकजीव होते. थोडेसे पाणी. आता भाज्या जास्त दिसत असल्या तरीही शिजल्यावर त्या कमी होतात. दुसऱ्या डब्यात भिजवलेले शेंगदाणे, भिजवलेली हरभरा डाळ, खोबऱ्याचे काप हे साहित्य वेगळ्या डब्यात शिजवल्यामुळे भाजी व्यवस्थित घोटता येते. थोडेसे पाणी. मीडियम फ्लेमवर 3 शिट्या करून घेऊया.
कुकरच्या 3 शिट्या झाल्या आहेत. गॅस बंद करूया. कुकर थंड होण्यासाठी ठेवूया. प्रेशर आपोआप निघून गेले आहे. डाळ, शेंगदाणे व खोबरे व्यवस्थित शिजले आहेत. ह्याने भाजी चवदार होते. भाजी व्यवस्थित शिजली आहे. चमच्याने घोटून घेऊया. ही भाजी मॅशरने, रवीनेही घोटू शकता किंवा थंड करून मिक्सरमध्ये चालू बंद चालू बंद करून जाडसर वाटून घेऊ शकता. इथे एक लक्षात ठेवा की भाजी जास्त फिरवू नये, पेस्ट करू नये. श्रावणातील सण, नैवेद्य, लग्न समारंभ, मुंज, गणेश चतुर्थी व पितृपक्षासाठी ही अळूची पातळ भाजी बनवतात. ही एकजीव झाली आहे. एका बोलमध्ये 2 मोठे चमचे बेसन पीठ, त्यात थोडेसे पाणी. बेसन पिठामुळे भाजी दाटसर होते, एकजीव होते. हे भाजीत ओतूया. तुमच्या बेसन पिठात गुठळ्या झाल्या असतील तर ते गाळून घालावे. भाजी मिळून आली आहे. आता खमंग फोडणी देऊया. त्यासाठी कढईत 3 मोठे चमचे तेल गरम करूया. मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे 1 छोटा चमचा, मेथीदाणे पाव छोटा चमचा. भाजीला खमंग चव येण्यासाठी मोहरी व जिरे तडतडले पाहिजे व मेथीदाणे लालसर झाले पाहिजे. हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची 5 ते 6 पाने, ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या 6 ते 7, 2-3 हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे. नैवेद्यासाठी भाजी बनवत असाल तर लसूण घालू नका. हळद पाव छोटा चमचा, लाल तिखट 1 छोटा चमचा, 2 लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे. परतून घेऊया. फोडणीचा खूप छान सुवास येत आहे, खमंग झाली आहे. आता ह्यात घोटलेली aluchi bhaji घालूया. शिजवलेले शेंगदाणे, हरभरा डाळ व ओले खोबरे, मुळ्याचे तुकडे. तुम्ही अळूच्या भाजीत मुळा घातला नसेल तर एकदा नक्की घालून बघा, भाजीला चव छान येते. भाजी खाताना दाताखाली शेंगदाणे, डाळ व खोबरे आल्यावर छान चव येते, भाजी खावीशी वाटते. ह्यात आवश्यकतेनुसार गरम पाणी. भाजीचा दाटसरपणा तुमच्या आवडीनुसार ठेवावा. गरम पाण्यामुळे भाजी शिजण्याची प्रोसेस थांबत नाही व चव बिघडत नाही.
चवीनुसार मीठ. उकळी आणूया. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. उकळी आल्यावर चिंचेचा कोळ 1 मोठा चमचा, गूळ अर्धा मोठा चमचा. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. गोडा मसाला 1 मोठा चमचा, ओले खोबरे, चिंचेचा कोळ अवश्य घाला. ह्याने भाजी खाल्ल्यावर घशाला खाज येत नाही. ही aluchi bhaji व्यवस्थित उकळून घेऊया. आज आपण aluche fadfade सोप्या पद्धतीने बनवले आहे. ही पौष्टिक असल्यामुळे डोळ्यांचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होते. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी ही भाजी खावी. घशाला खाज न येण्यासाठी आंबट चुका घातला, त्यामुळे भाजी चवदारही झाली, मिळून आली आहे. 5 मिनिटे उकळली आहे. भाजी तयार आहे. गॅस बंद करूया. ही भाजी साधा भात, मसाले भात, चपाती किंवा भाकरीबरोबर खातात. आंबट, गोड व तिखट अळूचं फतफद बनवलं आहे. स्वादिष्ट व चवदार ही aluchi bhaji खाण्याचे फायदेही खूप आहेत. ह्यातील टिप्स वापरल्या तर तुमची भाजी अशीच मस्त होईल. तयार आहे अळूची पातळ भाजी. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.